मोठ्या घरची राणी मात्र बदनाम केलं मला हगवणेनी. फॉर्च्युनर गाडीवर लिहिलेल्या मजकुरामुळे सोशल मीडियावर चर्चा रंगली आहे. पुण्यात गाजलेल्या हगवणे प्रकरणानंतर फॉर्च्युनर या गाडीकडे पाहण्याचा लोकांचा दृष्टिकोन बदलल्याचं पाहायला मिळत आहे. अशातच करमाळा येथील सामाजिक कार्यकर्ते अतुल खुपसे यांनी आपल्या फॉर्च्युनर गाडीवर लिहिलेल्या मजकुरामुळे सोशल मीडियावर चांगली चर्चा रंगली आहे. फॉर्च्युनर ही महागडी आणि प्रतिष्ठेची समजली जाणारी गाडी सध्या काहीशा वेगळ्या कारणांनी चर्चेत आली आहे. काही दिवसांपूर्वी ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांना मिळालेल्या फॉर्च्युनरवर आरोप प्रत्यारोप झाले. त्यातच आता हगवणे कुटुंबियांच्या गाडीच्या प्रकरणाने सगळ्यांचे लक्ष वेधले गेले. यामुळे फॉर्च्युनर गाडी पाहिली की लोक वेगवेगळे अर्थ काढू लागले आहेत. सर्व बडे पुढारी आणि राजकीय मंडळींकडे दिसणारी फॉर्च्युनर हगवणे यांच्या प्रकरणानंतर फारच चर्चेत आली आहे. यातच ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी दिलेल्या फॉर्च्युनरवर बरीच उलटसुलट चर्चा आणि आरोप झालेत. पण सध्या यामुळे करमाळ्यात फॉर्च्युनर गाडीची सोशल मीडियावर चर्चा सुरू झाली आणि त्या गाडीवर लिहिलेल्या मजकुरामुळे आजकाल हगवणे प्रकरणानंतर फॉर्च्युनरमधून उतरला की संशय येतोय म्हणून करमाळा येथील सामाजिक कार्यकर्ते अतुल खुपसे यांनी मात्र आपल्या फॉर्च्युनर गाडीवर वेगळाच मजकूर लिहिला आणि त्याची चर्चा सुरू झाली आहे. तशी तर मी मोठ्या घरची राणी मात्र बदनाम केलं मला हगवणे यांनी. मी फॉर्च्युनर, माझा रुबाब वेगळा, हगवणे कुटुंबामुळे नावं ठेवू लागलाय गाव सगळा. अतुल भाऊनी मला रोखीत विकत घेतलंय, पण हगवणेमुळे फॉर्च्युनर जातीला लोकांनी धू धू धुतलंय, असा त्याने गाडीवर लिहिलेला हा मजकूर सध्या SOLAPUR जिल्ह्यात प्र लक्ष वेधून घेत आहे. Bureau report, S B N Marathi, Solapur.